नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Chikhli भागातील भीमशक्ती नगर येथील सार्वजनिक रोडवरून दुचाकीवरून जाताना पिस्टल हवेत फिरवून दहशत पसरवणाऱ्या पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातील एका अल्पवयीन मुलासह दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. ही घटना नऊ जुलै रोजी रात्री दहा वाजता घडली होती. याबाबत खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार आशिष बोटके यांनी चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी आशिष बोटके यांना एका इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ दिसला. यामध्ये एका दुचाकीवरून तिघे जण जात असून त्यातील मागे बसलेल्या एकाच्या हातात पिस्टल होते. पिस्टल हवेत फिरवून ते दहशत निर्माण करत असल्याचं दिसून आलं. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करून त्यांनी दहशत पसरवली आहे. याचा तपास करताना पोलिसांनी सुरुवातीला व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या गाडीचा क्रमांक मिळवला. गाडी क्रमांकावरून पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी चिखली परिसरातून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे चौकशी करून दुचाकी चालवणारा कुणाल साठे, वयवर्ष सव्वीस, राहणार मोरेवस्ती चिखली याला अटक केली आहे. तर यश कांबळे, राहणार टॉवर लाईन चिखली यांना मागे बसून हातात पिस्टल घेऊन दहशत पसरवल्याचं आरोपींनी सांगितलं. तर त्यांच्या दोन साथीदारांनी म्हणजेच सुशील गोरे उर्फ बारक्या, राहणार ओटा स्कीम निगडी आणि रोहित मिश्रा यांनी व्हिडिओ बनवला. त्यानंतर रोहित मिश्रा यांना त्याच्या माया झिरो झिरो फोर्टी थ्री या इंस्टाग्रामवर पोस्ट केल्याचं आरोपींनी सांगितलं. या आरोपींविरोधात Criminal Law Amendment Act, Maharashtra Police कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास चिखली पोलीस करतायत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपरी चिंचवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.